तालुका पंचायत समितीच्या 34 गणासाठी आरक्षण सोडत तहसील कार्यालयात उपजिल्हाधिकारी बालाजी क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली तर प्रभारी तहसीलदार दत्तात्रय शेजू यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. यावेळी निवासी नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर हजर होते. साक्री तहसील कार्यालयातील राजर्षी शाहू सभागृहात आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदे गट, शिवसेना, उबाठा यांच्यासह सर्वच पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर अनेक इच्छुकांचा यावेळी हिरमोड झाला, तर काही गम काही खुशी उपस्थितामध्ये दिसून आली. साक्री तालुका पंचायत समिती आरक्षण सोडत खालीलप्रमाणे विगतवारी असून यात अनुसूचित जाती 1, अनुसूचित जाती जमाती महिला 10, अनुसूचित जाती जमाती पुरुष 9, नामप्रणाली महिला 5, नामप्रणाली पुरुष 4, सर्वसाधारण महिला 2, सर्वसाधारण पुरुष 3 अशा एकूण 34 जागांसाठी आरक्षण सोडत 5 वर्षाचा बालक कृष्णा संजय गवळी याच्या हस्ते काढण्यात आली.
त्या ठिकाणी एकच जागा येईल. मागचा जर काही महिला असेल तर यावेळी देता येणार नाही असं नमूद केलेलं आहे. त्यामुळे ही जागा अनुसूचित जातीसाठी आपण आरक्षित महिलांसाठी आरक्षित होणार नाही. तर ती 80 ही गावे अनुसूचित जातीसाठी आरक्षित राहणार. तो यानंतर आता आपण अनुसूचित जमाती चक्रानुक्रम नियम 1996 ऐवजी महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती जागांच्या आरक्षणाची पद्धत व चक्रानुक्रम नियम 2025 सुधारित नियमाअंतर्गत आपण ही आरक्षण सोडत काढणार आहोत.
पंचायतील प्रमाणे आरक्षण काढण्यात आली आहे.
म्हणजे जुनी जी पद्धत होती चक्रानुक्रमे किंवा इतर जे होते ते सर्व अधिक्रमित करून ही आरक्षण सोडत आपण आज या ठिकाणी काढणार आहोत. तर मी सुरुवातीला सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी यांना उपस्थित सांगू इच्छितो की आपले एकूण 34 गण आहेत. साक्री जिल्हा परिषद पंचायत 59 जैताने, 54 घाणेगाव.
राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशानुसार धुळे जिल्ह्यातील साक्री तालुका पंचायत समितीचा गणाचे आरक्षण सोडत आज झालेली आहे. मान्य राज्य निवडणूक आयोगाचा दिनांक 1/10/2025चा जो आदेश आहे त्या आदेशानुसार आज साक्री पंचायत समितीचे जे 34 गण आहेत त्यानुसार 34 गण आहेत, त्यापैकी 17 जागा या स्त्रियांसाठी राखीव आहेत. नंतर अनुसूचित जातीसाठी 1 गण राखीव आहे. अनुसूचित जमातीसाठी 19 गण राखीव आहेत, त्यापैकी 10 गण या स्त्रियांसाठी राखीव आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण 9 गण आरक्षित आहेत, त्यापैकी 5 गण हे महिलांसाठी आरक्षित आहेत आणि सर्वसाधारणसाठी एकूण 5 गण आरक्षित आहेत, त्यापैकी 2 महिलांसाठी आरक्षित आहेत. या पद्धतीने आज आपण आयोगाच्या निर्देशानुसार आणि आदेशानुसार त्यांच्या दिलेल्या SOPनुसार आरक्षण काढलेलं आहे आणि ते आज आपण प्रसिद्ध करतो आहोत.